या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
सहकार क्षेत्रामध्ये नावाजलेली पतसंस्था म्हणजे वंदनीय वसंतदास महाराज सहकारी पतसंस्था. याच पतसंस्थेची शाखा वरुड शहरामध्ये सुद्धा सुरू झाली आहे. आपल्यासोबत गोपालभाऊ मालपे या संस्थेचे सर्वसभ्य, सर काय सांगू शकाल?
वंदनीय वसंतदास महाराज नागरी पतसंस्था ही आमची स्थापना दोन हजार चारला लोणी या गावी फक्त गावा गाव आणि परिसर याची सेवा या उद्देशाने आपण सुरू केली आणि तब्बल आता बावीस वर्षानंतर तालुक्याच्या ठिकाणी आपण नवीन शाखेचं ओपनिंग करून राहिलेलो आहो. तर ही संस्था आमची अतिशय अल्प म्हणजे भांडवलावर चालू झालेली संस्था आहे आणि या माध्यमातून अनेक गोरगरीब उद्योजक यांना आतापर्यंत आपण कर्जाची उपलब्धता करून दिली आणि अतिशय सुरक्षित डिपॉझिट या ठिकाणी आपण लोकांचं घेतलेलं आहे आणि भविष्यातसुद्धा आपली हीच वाटचाल या तालुक्याच्या ठिकाणी निश्चितच राहील. आणि स जवळपास शंभर कोटीचं टर्नओव्हर या संस्थेचं असून या नव नवनवीन योजना आम्ही या ठिकाणी राबवत आहे. सध्या आता एक नवसंजीवनी योजना म्हणून आम्ही या ठिकाणी आज आज शुभारंभ केला की दररोज पन्नास रुपये भरा आणि दहा हजार रुपये कर्ज घ्या आणि दररोज पन्नास रुपये भरा आठ महिने जवळपास अशा पद्धतीची एक म्हणजे सर्वसामान्य जे लोक आहे यांच्या सोयीकरता आपण ही योजना चालू केली. म्हणजे त्याच्या पटीमध्ये घेता येईल दहा हजार, वीस हजार, तीस हजार. तर सदरू संस्था स्थापन करताना आम्ही मित्रमंडळी काही एका ठिकाणी आलो आणि एक सेवा म्हणून या ठिकाणी हे सुरू करायचं असं आपण हे एक युनिट चालू केलं आणि लोक लोकांच्या मागणीनुसार आपण लोणी या गावी जे आमचा संत्र्याचा एरिया आहे तिथे एक धरमकाट्याची आवश्यकता होती, कारण शेतकऱ्यांना या ठिकाणी वजन काटा करायला यावं लागत होतं रात्री बेरात्री, म्हणून त्या ठिकाणी आपण एक धर्मकाट्याचंसुद्धा सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण सामाजिक कार्यसुद्धा दरवर्षी ब्लड डोनेट कॅम्प, आरोग्य शिबिर अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवतो. संस्थेमार्फत आपण शीतपेटीसुद्धा आपण दिलेली आहे आणि नवीन संस्था शाळांना वगैरे आपण वॉटर कूलरसुद्धा संस्थेमार्फत दिलेली आहे. स्मशानभूमीलासुद्धा आपलं आपण मोठं सव्वा लाख रुपयाचं योगदान दिलं. मुख्यमंत्री फंडामध्ये सुद्धा आपण पैसे दिले. म्हणजे अशी लोकाभिमुख आणि सार्वजनिक लोकांना त्या संस्थेपासून कसा फायदा होईल हा उद्देश ठेवून आपण या ठिकाणी या संस्थेची वाटचाल करत आहे आणि भविष्यातसुद्धा ती वाटचाल आपली चालू राहील.
आपल्यासोबत श्री आंडे सर आहे. सर काय सांगू शकाल, आज नवी शाखेचं उद्घाटन झालं, आदरणीय श्री गोपालभाऊ मालपे यांनी जो छोटासा वृक्ष लावला होता, वटवृक्ष होत आहे, काय सांगू शकाल सर?
ही खूप दिवसाची त्यांची वसंतदादा नागरी पतसंस्थेची योजना होती आणि वसंतदादा नागरी पतसंस्थेने सर्व पॅरामीटर्स अचीव केल्यानंतर त्यांना ही शासनाने परवानगी दिली आणि पहिले लोणीमधून काम चालू केलं. लोणीतल्या ग्रामीण भागातील सर्व विलेजेसला त्यांनी सेवा दिली. आता ते तहसील प्लेसला आल्यामुळं त्यांचा उद उद्योग वाढणार, व्यवसाय वाढणार आणि संस्थेचासुद्धा व्यवसाय वाढणार आणि गरजू लोकांना इथे आता ॲप्रोच व्हायला एकदम सोयीचं झालं. उत्क्रांती नागरी सह सहकारी पतसंस्थेने जशा सात शाखा निर्माण केल्या, तशीच घोडदौड आता वसंत नागरी पतसंस्थेची राहणार आहे. ते पुरस्कार प्राप्त पतसंस्था आहे आणि क्वालिटी वर्कवर त्यांचा भर आहे आणि ग्रामीण भागातील लोकांना उत्कृष्ट सेवा ते देत आहे असं माझं मत आहे. त्यांना भरपूर शुभेच्छा.
आपल्यासोबत महात्मा फुले नागरिक महात्मा फुले बँकेचे अध्यक्ष श्री लोखंडे सर आहे. सर, काय सांगू शकाल? आपण सुद्धा सहकार क्षेत्रात आपला चांगला दांडगा अनुभव आहे, काय सांगू शकाल सर?
या पतसंस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वसामान्यांच्या विश्वासावर निर्माण झालेली संस्था, सहकार मूल्याच्या तत्वावर किंवा एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या दृष्टीने आणि एक पारदर्शक आदर्श, अशा ह्या सगळ्या गोष्टी मिळून जी एक माणसाला प्रगतीच्या दृष्टीनं नेण्याच्या संस्थेच्या दृष्टीनं जी एक मंडळी प्रयत्नशील आहे, हे एक खूप समाजोपयोगी कार्य आहे आणि त्यांना अशा या पद्धतीने सर्वांचा सह सहभाग लाभेल. आमच्या शुभेच्छा पण त्या पद्धतीने आहे. या अशा प्रसंगा प्रसंगी त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो.
आपल्यासोबत सहकार महर्षी म्हणून ज्यांची ओळख आहे, ज्यांना सहकार क्षेत्राचा चांगला अभ्यास आहे, असे श्री रामरा रामरावजी वानखडे सर आहे. सर, आपला उत्क्रांती परिवाराच्या वतीने सर मोठं काम आहे, सर काय सांगू शकाल सर?
वसंतदास महाराज पतसहकारी संस्था पंधरा सोळा वर्षापूर्वी, जवळजवळ वीस वर्षापूर्वी स्थापन झाली लोणीला आणि लोणीला त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. वास्तविक पाहता वरुडसारख्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी या पतसंस्थेनं अगोदरच यायला पाहिजे होतं. थोडा उशीर केला, उशीर का होईना, परंतु त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. पतसंस्था म्हटली की संचालक मंडळाची विश्वसनीयता आणि कर्मचाऱ्यांची सेवा या दोन गोष्टीवर अवलंबून असते आणि त्या दोन्ही गोष्टी वसंतदास महाराज पतसंस्थेनं पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यांना अनेक पारितोषिक मिळालेले आहेत, अवॉर्ड मिळालेले आहेत आणि त्यामुळे ते धन्यवादास पात्र आहे. आणि या नवीन शाखेला उत्क्रांती परिवारातर्फे आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांची भविष्यात भरभराट हो अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नागरिकांच्या विश्वास विश्वासाला खरी ठरणारी वंदनीय वसंतदास महाराज पतसंस्थेचं आज वरुड शहर वरुड शहरामध्ये शाखेचं उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी लोक लोकनेते आमदार उमेशजी यावलकर यांच्या हस्ते या शाखेचं उद्घाटन झालं. सर, आमदार उमेशजी यावलकर यांचं यांच्या हस्ते या शाखेचं उद्घाटन झालं, काय सांगू शकाल सर?
आमदार यावलकर साहेबांनी आम्हाला या ठिकाणी वेळ दिला आणि शाखेचं उद्घाटन केलं. मी त्यांचा त्या याबा त्याबाबत आभारी आहे आणि त्यांनी शुभेच्छा पण दिल्या आणि भविष्यात अडीअडचणीत येणाऱ्या सर्व लोकांना संस्थेमार्फत मदत करा हे त्यांनी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शनपर दोन शब्द सांगितले. आम्ही निश्चितच त्यांच्या मार्गदर्शनात आणि ह्या सर्व सहकार महर्षी मंडळींच्या मार्गदर्शनामध्ये पुढील वाटचाल आम वाटचाल आमची कायम ठेवू अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. संस्थेला आत्तापर्यंत जवळपास विदर्भस्तरीय आणि जिल्हास्तरीय आणि बँको पुरस्कार असे मिळून अठरा पुरस्कार संस्थेला आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहे. जवळपास तीन वेळा विदर्भातून प्रथम क्रमांक मिळालेला आहे. जिल्हास्तरीय जवळपास चार पुरस्कार प्राप्त झालेले आहे आणि दीपस्तंभ पुरस्कार म्हणजे जी महाराष्ट्राची संघटना आहे तिथूनसुद्धा आम्हाला दोन पुरस्कार प्राप्त झालेले आहे. तर अशा पद्धतीची वाटचाल या ठिकाणी चालू आहे. हा विषय फार कठीण आहे, परंतु काटेकोरपणे जर चाललं, व्यवस्थित जर चाललं तर अतिशय अतिशय लोकांची सेवा आणि संस्थासुद्धा तुमची व्यवस्थित चालू शकते असा माझा निश्चितच ठाम विश्वास आहे आणि त्या पद्धतीने आम्ही भविष्यातसुद्धा वाटचाल करू.
संत्रानगरी वरुड तालुक्यामध्ये सहकार क्षेत्राचं जाळं मोठ्या प्रमाणात एक अटूट होत आहे आणि याकरता सहकार क्षेत्रातील काही दिग्गज लोक आहेत, श्री अंडे सर असो किंवा लोखंडे सर असो किंवा रामरावजी वानखडे सर असो किंवा गोपालजी मालपे यांचं आदराने नाव घेतलं जाते. आज वरुड शहरात वरुड शहरातील मुख्य का म्हणजे पांडुरंग चौक परिसरामध्ये वंदनीय वसंतदास महाराज सहकारी पतसंस्थेचं शाखेचं उद्घाटन झालं. या या शाखेचं उद्घाटन वरुड मोर्शी मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय श्री उमेशजी यावलकर यांच्या हस्ते झालं आणि आजच्या या उद्घाटन प्रसंगी त्यांनी सांगितलं आहे की गोरगरिबांच्या कामाला पडणारी ही पतसंस्था आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी या संस्थेला आवर्जून एक वेळा भेट द्यावी हीच विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावणे सर, प्रेम सारखं Chudamani News Portal.